दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आडगाव परिसरात नागरिकांमध्ये भय निर्माण करणाऱ्या बिबट्याच्या वावरावर वन विभागाची तत्पर कारवाई करण्यात आली आहे. हळदेनगर, सावतानगर आणि भुजबळ नॉलेज सिटी परिसरात बिबट्याचे दर्शन होत असल्याने नागरिकांना धक्का बसला होता. स्थानिक नागरिक सुदाम हळदे यांनी या तक्रारीवर वन विभागाचे अधिकारी अहिरराव आणि वनरक्षक पूजा वानखेडे यांच्याशी संपर्क साधला. यावर वन विभागाने त्वरित लक्ष घालून अशोक माळोदे यांच्या शेतात पिंजरा बसवला आणि बिबट्याला तात्काळ पकडण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. वन विभागाच्या तत्परतेमुळे नागरिकांना थोडा दिलासा मिळाला असला तरी बिबट्याचा वावर अद्याप सुरू असल्याने रात्रीच्या वेळी नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.